ए आय या न्यूजमध्ये आप सर्वांच्या स्वागत आहे नांदेड जिल्ह्यात बारा नगरपालिका आणि एक नगरपंचायत निवडणुकीत होणार आहेत यावेळी कंदा नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष शाहू नडगे यावेळी नगराध्यक्ष म्हणून निवडणुकीत उतरलेले आहे यावेळी काँग्रेस पक्षाने इतर पंधरा नगरसेवक म्हणजे एक नगराध्यक्ष मिळून कुल सोळा काँग्रेस पक्षाचे निवडणुकीत भागात घेतले आहे त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक आणि वंचित बहुजन आघाडी पक्षाचे तीन उमेदवार काँग्रेस पक्षाशी युती करून कंधार नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत उतरलेले आहेत स्पष्ट होऊ घ्या की कंधार शहरात गेलेले दहा वर्षापासून काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष शाहू नळगे यांनी विकासाचे कामांना गती देण्यात काम केले आहे त्याचप्रमाणे त्यांनी मध्य प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की तसेच आल्यानंतर कंधार शहरात रोज पाण्याचे पाणीचे लोकांना मिळावे यासाठी निर्णय करीतात त्याचप्रमाणे कंधार शहराचे इतर व मूलभूत समस्यांचे निराकरण करण्याच्यापर्यंत असले या अवसरावर काँग्रेस पक्षाचे कंधार नगराध्यक्ष उमेदवार शाहू नळगे आणि काँग्रेस मायनॉरिटी तालुका अध्यक्ष मोहम्मद अजिमुद्दीन बाबर मोहम्मद यांच्यासह इतर अनेक पद अधिकारी उपस्थित होते कंधार नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सोळा उमेदवार आहेत आणि शिवसेनेचा एक उमेदवार आहे आणि वंचित आघाडीचे तसे चार उमेदवार आहेत पण एक उमेदवार अजून उद्या अजून बाकी आहे त्याचं काय करायचं ते जर उमेदवारी अर्ज राहिला तर एका दिवस अं दोघांमध्ये होईल एका टक्के फायदा होईल वंचित आघाडीचा त्याचं कारण आमच्या इथं भरपूर संख्या आहे वंचित समाजाची बौद्ध समाजाची माता समाजाची त्यामुळे निश्चितच काँग्रेसला शंभर टक्के फायदा होईल सर आपली शंभर टक्के मिळेल कारण सर्व समाजातून आपल्याला भरपूर पाठिंबा आहे आणि त्यातल्या त्यात माझी आई माझे वडील आणि मी स्वतः माझे वडील दोघेही नगराध्यक्ष इथे राहिलेले आहेत मी स्वतः दहा वर्षापासून समाजामध्ये गावामध्ये काम करतो त्यामुळं आणि पक्षाचे काम पूर्वीपासून या आमच्या इथं नगरपरिषदचं वर्चस्व राहिले नगर नगरपालिकेवर त्यामुळे मला खात्री आहे की इथले सर्व लोक मला निवडून देतील आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या भरपूर जागा येतील नाही ते नाराज वगैरे काहीच नव्हते ते ते मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीमध्ये असताना त्यांनी अपक्ष उमेदवार अशातही शिंदेचं त्यांनी काम केलेलं आहे शिट्टी पण निशाणी होती त्यांची आणि ते प्रत्येक इलेक्शनला असंच कुठतरी मॅनेज होऊन काँग्रेस पक्षाला सोडून जायचं आणि परत काँग्रेस पक्षामध्ये यायचं हा त्यांचा प्रकार बरेचदा झालेला आहे त्यामुळं त्यांनी गेले या निवडणुकीत त्यांनी तसंच केलेलं आहे पक्षाकडे तिकिटाची मागणी केली अध्यक्षासाठी आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्याच्यामुळं काही आम्हाला काही फरक पडणार नाही इथला बहुसंख्य मुस्लिम समाज हा काँग्रेस पक्षाला मानणारा समाज आहे त्यामुळं एक व्यक्ती गेल्यामुळं पक्ष संपत नाही आणि समाज संपे काँग्रेस पक्षाला साथ देईल बीजेपी राष्ट्रवादी शंभर टक्के फायदा होईल मला कारण दोन पक्ष एकत्र आले असते तर थोडीशी अडचण झाली असती आणि त्यामुळे आता ते दोन पक्ष स्वत आहेत आणि आम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल सगळ्यात मोठा प्रश्न शहरामध्ये लोकांची समस्या ही आहे की बा पाणी आम्हाला तीन दिवस आड दोन दिवस आड मिळते तर ते आम्हाला पाणी रेग्युलर मिळावं ही सगळ्यात मोठी मागणी आहे दुसरी ही तरी रोजचीच मागणी आहे समजा मोठी मागणी आहे बाजारपेठ नाहीत व्यापारी संकुल नाही व्यापारी संकुलाची व्यापारी संकुलाची मागणी मोठी आहे शहरामध्ये आणि त्यामुळं तो एक प्रश्न मागच्या दहा वर्षापासून चालू आहे त्यामध्ये आम्ही एक व्यापारी संकुल बांधलेला आहे अजून सहा संकुल बाकी आहेत करायचे पाच संकुल बाकी आहेत अजून ते पुढच्या काळामध्ये कम्प्लीट होतील ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत ते सांगत आहेत आता वाले है, ते विरोधी पक्ष वेळे आले तर हे म्हणणारच आहेत स्टँडिंग आमदार आहेत ते स्वतः तीन वर्ष तिसरी वेळेस त्यांचे आमदारकीचे आहे त्याच्या आधी त्यांनी खासदार होते पाच वर्ष आणि त्यांनी आमदार असून शहराचा काय विकास केला हे त्यांनी स्वतः सांगाव सगळ्यांना आम्ही काय केलं हे सगळ्या लोकांना माहिती आहे आम्हाला त्यांनी वीस पंचवीस वर्षापासून जे लोक आम्हाला कंटिन्यू अध्यक्ष बनवतात नगरसेवक बनवतात आणि आमच्या पाठीमागे राहतात आम्हाला साथ देतात याच्यावरच करायला पाहिजे आम्ही काम करतो ना करतो ते आणि यावेळेस पण निश्चितच मला खात्री आहे की आमचे शहरातील लोक सर्व मतदार आम्हाला भरघोस मत मिळून देतील आणि ते पण विकासाला बघून मतदान देतील मतदारांना एवढंच आवाहन करेल की तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये कोण माणूस तुम्हाला मदत करेल शहराचा विकासाचा दृष्टिकोन कोणाकडे आहे भूल थोपा थापा मारून गावामध्ये विकासाचे रिकामे बोर्ड लावून कोण मत घेते दरवेळेस ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही मला मतदान करावं एवढं मी सांगू शकतो गड हा त्यांनी स्वतः म्हणतात गड आहे म्हणून परंतु आजपर्यंतचा तुम्ही इतिहास जर बघितला कंधार नगरपालिकेवर आमचे वडील नळगे नळगे साहेबांचं नळगे साहेबांच आजपर्यंत वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्यांचीच परंपरा आम्ही पुढे कायम ठेवत आहे आणि असं नाही की मला वार्सअप्रमाणे हे तिकीट मिळालेलं आहे मला जनतेतूनच मागणी होती आणि माझं काम बघून आजही लोक माझ्यासोबत आहे सगळे कंधारचा काही विकास त्यांच्याकडून झालेला नाही तुम्ही अजूनही गावात व्यापारी वर्गाला म्हणा कुठल्याही कुठल्याही समाजाच्या लोकांना जर विचारलं की कंधारचा शहराचा विकास जे काही थोडाफार झाला असेल ते फक्त नळगाव साहेबांमुळे झालेलं आहे बाकी शहराचा विकास कोणी केलेला आहे तुम्ही निवडणूक विकास करणार शंभर टक्के करणार विकास विकासावरच आम्हाला मत मिळणार त्यामुळे विकास करणारच मला जी समस्या सांगितल्या लोकांनी सगळ्यात मोठी समस्या पाण्यास सांगितली व्यापार संक्रायला सांगितली अंतर्गत काही रोड असतील साफसफाईच्या भंग हे असेल बाकी ह्या दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या तर होतच राहतील पण मुख्य जे आहे आम्हाला इथं पाण्याची समस्या आहे लोकांना लोकांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला वेळेवर पाणी द्या टाईमवर पाणी द्या आणि हे एक दोन जे पाणी आहे ते रेग्युलर हो करा बताया जा रहा है कि कुछ कांग्रेस के माजी नगर सेवक जो है तो राष्ट्रवादी अजीत पवार भट्ट प्रताप पाटिल जी करके हाथ तो पे प्रवेश करे तो क्या कांग्रेस को यहाँ धक्का बैठेगा और उनको फायदा होगा आप क्या कहेंगे देखिए आज के इस दौर में कुछ लोग हमारे पास कांग्रेस में रहते हुए कांग्रेस ने उनको नायब सदर बनाया 25 साल नगर सेवक बनाया उसके बावजूद कुछ अपने मफादात की बुनियाद पर वो आज भाजप के साथ बीजेपी के साथ जो सेंट्रल गवर्नमेंट में स्टेट गवर्नमेंट में भागीदारी में है राष्ट्रवादी कांग्रेस एक ही सिक्के के दो रुख हैं एक तरफ बीजेपी है दूसरी तरफ राष्ट्रवादी कांग्रेस है अजीत पवार गट तो इससे बहुत ज़्यादा इन फर्क नहीं पड़ेगा खंदार की आवाम बाशूर आवाम है पिछली मरतबा जिन लोगों ने पक्ष को ऐसे मुश्किल हालात के बावजूद आप देख रहे हैं कि मुसलमानों के मसाइल खास तौर से माइनॉरिटीज के मसाइल जिस तरीके से मरकज से स्टेट की हुकूमत पूरे हिंदुस्तान के अंदर जो मुसलमानों के साथ तासुबाना रवैया इख्तियार कर रही है अवकाफ का बिल हमारे लिए सामने लेकर आई है नए नए मसाइल हमारे सामने हैं उसके बावजूद कुछ लोग अपने मफाद की खातिर अगर से कांग्रेस को छोड़ के जाते हैं तो खंदार की अवाम बाशर अवाम है जिन्होंने पिछ, पिछली विधानसभा में आपको मैं याद दिलाता पिछली विधानसभा एक साल पहले आज जितने लोग वहां पर है चिकलीकर साहब के साथ राष्ट्रवादी कांग्रेस में तो लोगों ने खंदार की अवाम ने महाविकास आघाड़ी के उम्मीदवार को ही यहां पर हर मुस्लिम एरिया से लीड मिली थी और मैं ऐसी उम्मीद करता हूं कि खंदार की आवाम बाशूर है सेकुलर आज जो हिंदुस्तान में जमहूरियत को बचाने के लिए कांग्रेस पक्ष राहुल गांधी जो लड़ रहे हैं इनशाला यहाँ का बड़ा हिस्सा जो है सो मुस्लिम समाज पर डिपेंड है और हमेशा ये जो नलगे साहब का जो परिवार है नलगे साहब का पच्चीस तीस सालों से यहाँ पर इस शहर में बल्दिया पर इन्होंने ही काम किया है आवा, आवाम के दिल में है ये लोगों के काम करते हैं हर समाज को लेकर चलते हैं और इन जब यहाँ पर हमारी बल्दिया में हम यहाँ पर इकतदार में आएंगे तो हमारे साथ के जो हमारे साथी हम जो हर समाज के लोगों को लेकर चलने का काम करते हैं शाहजी राजे के ये हमारे नगर अध्यक्ष उम्मीदवार हैं और इन हम उनसे हमारे जितने भी मसायल हैं कौमी मसायल रहे या हमारे गाँव के हमारे मुस्लिम वार्डो के विकास के मसायल रहे इनके ऊपर हम इनसे काम लेंगे और इन हमारे काम करेंगे विरोधियों का ऐसा आरोप है है कि जो सत्ताधारी अंदर को आठ आठ दिन तक लोगों को पानी नहीं मिल पा रहा है उनके बुनियादी मसायल हल नहीं हो पा रहे तो जनता के मसायल कहा से हल करेंगे ऐसा आरोप लगा रहे हैं इसके बारे में क्या कहना चाहता तो? आपकी मालूमत के लिए यहाँ पर आठ साल से प्रशासक है और प्रशासक को कौन चलाता है ये आपको भी मालूम है यहाँ के आमदार कौन है ये भी आपको मालूम है तो इसकी जिम्मेदारी आज सत्ता में ये नहीं है इनको सत्ता से जाके चार साल से यहाँ पे पर प्रशासक काम करे और हर काम की जिम्मेदारी यहाँ के मौजूदा जो एम एल है उनकी जिम्मेदारी है और आठ दिन से अगर से पानी नहीं है तो उसका जवाब आमदार साहब को देना है जिस दिन ये नगर पालिका में कार्यरत हो जाएंगे नगर अध्यक्ष बोलकर उस वक्त ये जवाबदेही के जिम्मेदार हो सकते हैं आज नहीं मैं खसूसी खानदार की आवाम से खसूसी माइनॉरिटीज से ये मैं गुजारिश और अल्तजा करता हूँ कि मौजूदा हालात को मद्देनजर रखते हुए अपना कीमती वोट ये जो हमारा हथियार है इसको गलत इस्तेमाल ना करते हुए हमारे सही उम्मीदवार का चयन करें और आने वाली दो तारीख को हमारे महाविकास आघाड़ी कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार शाहजी राज नड़गे और वंचित बहुजन आघाड़ी के हमारे बाड़ा साहेब अम्बेडकर के साथ जो युति हुई है इनके तमाम उम्मीदवारों को और शिवसेना उबाटा और राष्ट्रवादी जो भी हमारे उम्मीदवार है आने वाली दो तारीख को बीस के बीस हमारे नगर सेवक और नगर अध्यक्ष को भारी अक्सरियत से कामयाब करें ऐसी में खंदार की आवाम से अपील करता हूं